आज रात्रीच्याला बघा ह्या मावशींच्या घरात राहिली मी. ह्यांच्या घराला बघा खिडकी पण नाही, ठिकी ही लावली ती, शेतातच राहते ती ही बरं का. तरी पण गरिबीत ना हो का असं घर बांधलंय मस्त, टाईल फरशी ही टाकली वेगवेगळे. इकडं पुरली नाही म्हणून इकडं ही अशी टाकली काय की त्यांनी. हे अनुजा हो का इथं खेळती या, दरवाजा सारखी त्यांचा लावते उघडते या. गार लागतंय म्हणून आता शिटर घातलाय तिला. इथं बस बस की खाली खाली बस की. त्यांच्यात बी जरा बारकी ही लेकरं आहे ती म्हणून खेळते जरा, बाहेर जाते येते. खरी माणसं अशी मस्त चांगली भेटते ती. रोज एका ठिकाणी राहायचं, रोज एका ठिकाणी हे करायचं. लेकरू बघितलं का समध्याला दया येते, राहा म्हणते ती बस. आता स्वयंपाक करते ते तिकडं ती ताई. सगळीच त्यांच्या घरात चांगली आहे ती. समधीच म्हणली राहावा आजच्या दिवस, उजाडल्यावर पुन्हा तुम्हाला कुठं जायचं तिकडं जावा. पण रोज उठून कुणाच्यात राहायचं, कुठं कुठं जायचं. आता आता ह्या क्षणाला आपण इथं आहे, पण उद्याच्याला अजून कुठं असेल सांगता येत नाही. रोजचा दिवस आपल्यासाठी सारखाच आहे. स्वयंपाक करते त्या म्हणल्या जेवण हे करा. म्हणलं मी काय करू लागू का, तर नको म्हणल्या, बसा म्हणल्या तुम्ही. आणि व्हिडिओमध्ये म्हणल्या आम्हाला दाखवू नका म्हणल्या, ते आमच्यात चालत नाही म्हणल्या, तसं बाहेर लांबपर्यंत जात आहे तुमच्या मोबाईलात नाही ना, आम्हाला तेवढं दावू नका म्हणल्या. तरी बी अजून म्हणल्या तुम्ही आमचं घर दावताय, कोणी ओळखलं तर इथल्या आसपासच्या जणांना कोणी तर कित कुठल्या तर लोकांनी तर कसं करायचं, कोणी एवढं घर ओळखायचं आहे म्हणलं असं. ते आता मला कुठं आधार दिला ते तर सांगितलं पाहिजे का नाही. पोरांना पण या म्हणलं तर पोरं बी नको म्हणते, ती गेली तिकडं हसतच. अनुजासारखी त्यांचं दार आपटते. अनु दार आपटून तिने चालते इकडे इकडे इकडे. काय आहे हातात दाव तुझ्या ते अनु. बरं नाही दार दार उघडू बी बरं उघडलं हो. तिचा सारखा हो का खेळ चाललाय दारापाशी बघितलं की दार लावते उघडते लावते उघडते, सारखा तिचा खेळ चालू आहे. असं मोकळं खाली सोडलं म्हणलं असं फिरायला पाहिजे तिला. आणि आता किती महिना महिनाभर झालं ती चालाय शिकली, त्यामुळे तिला सारखं फिरावं वाटतं या. असं काकाला घेतलं तरी बी सारखं खाली उसळ्या खाते. लय आगाव झाली अनुजा बी.
या यो बाहेर गेले तू, बाहेर गेलो बाहेर गेलो गं बाळ माझं. इथं बस, गार लागतंय म्हणले ते ताय. बाळाला घेऊन घरात बसा, बस खाली बस, रडून तसा येड्यासारखं. आणि या ताईला पण किती सांगते मी, काय करते मला बी काय समजत झालं. या ताईनं ऐकायचंच नाही कुणाचं ठरवले तर कसं करायचं. अनुराधा आज दुपारी रडलेली बघून तर लय वाईट वाटायला लागले. काय करणार, बरोबर आहे, तिला आठवण येणं साहजिक आहे. ती तशी लय मोठी पण नाही ना, किती बघायला गेल तर चार वर्ष पूर्ण आणि पाचवं लागले तिला तशी. आणि बापू तापलाय, बापू आजारी पडलाय म्हणजे त्यानं पण ताईचा दसरा काढलाय, पण तिला कळाय पाहिजे ना की हो बाबा आपली लेकरं आहे ती, बारकी आहे ती, लेकरांकडे बघावा तिनं. दुसऱ्या घरातल्याने हिला काय घेणं देणं आहे. लेकरांकडे बघून मी म्हणते यावा तिनं माघारी. हिला कळत नाही का एवढं आपण काय करावं. बरोबर आहे, रागाच्या झिटीच्या ह्याच्यात तुझ्याकडून पाऊल उचललं ती मान्य आहे मला, तुला नको म्हणून हजार वेळा सांगितलं मी, तरी पण तू उचललं पाऊल ती. पण चार आठ रोजाला पण तुला लेकरांची आठवण येणं साहजिक नाही का? तुला कशी आठवण येत नाही? नुसती म्हणते आठवण येते बापूची, मोनाची येते, वाईट वाटतंय. अगं वाईट वाटतंय त्यांची आठवण तुला खिचून घरी कशी आणत नाही मी म्हणते. हा मी मी तुझ्या मागं येण्याचं कारण एकच आहे, कारण मोना आणि बापू माझ्यापाशी ताई कुठं गेली, ताई कुठं गेली म्हणली होती एकदा सोडून दहा दहा, आणि त्या भावाभावाने विचारलं का नाही म्हणायची. मी पोरांसाठी आली तुझ्या मागं, दुसरं काय कारण नव्हतं. तू एकटी गेली काय टेन्शन नव्हतं, लेकरं नाही तुझ्यासोबत, पण लेकरं आठवण काढते तुझी. बापू तर दोन तीन दिवस झाले सांगते ती तापलाय म्हणून, आजारी पडलाय, कुचमलाय, तरी पण तुला काय कळना. अगं एवढं कसं दगडाचं काळीज करून घेतलीस. मी म्हणते थोडी नाही थोडी नाही थोडी तरी माया यावं की. माझं तर काय डोकं चालेना. तुला किती इनवण्या केल्या, किती तुझ्या पाया पडती म्हणते, अगं काय म्हणाल ती करते तुझ्यासाठी, पण तू परत ये लेकरांसाठी ये, माझ्यासाठी राहू दे, सगळ्यासाठी राहू दे. बापूच्या तोंडाकडे जरा बघ, बापूचा चेहरा बघ.
पोरांची तोंड एवढी एवढी झाली ती सुकून घेते ती लेकरांची काळजी, मान्य आहे मला. दोघं बी बाप चुलता त्यांचा घेते ती काळजी, पण आपल्या इतकी घेऊ शकत नाही ती. गपकी का हानते ग बाई? काय पाहिजे तुला? काय हा दार लाग ना वे. ते हे दोन दरवाजा इथं ना, आणि ती एका जायना तिला एक लावला काय एक उघडा राहतोय, त्यामुळे ती वैतागल्यासारखी करते. काय काय बसा बस. हो हो काय झालं मग? हा कसं पाय रडू येतोय तुला? हा काय देऊ? हे काय डब्बी कुठून आणली की तू? कोण दिली तुला डब्बी? त्या भयानं दिली तुला खेळायला? किती आगाव आहे बघितलं का? फेकून देत या. आपल्याला इथं राहाय दिलंय ते दिले, त्यांचं फोडून टाक भरणे आहे. हा आगाव कुठली. धर हो की धर, हे धर, बांध माझं पाय. हा दाव ते शिळीचं करटाच आहे काय की त्यांच्या बारका आहे. कशी करते बघितलं का अनुजा बी? लेकरासनी काय त्यांचं हुडपणच आहे की खेळावा करावा वाटतंयच त्यांना. अनु असं मला हाणू नको की बाया. अनु बी लय हाटी झाली, किरकिर किरकिर करताय. पोरगी बी आजारी पडायला लागली. मला वाटतं घरच्या पोरांचा दसरा काढते का कुणाला होईल, काय कळना झालंय. औषधाची एक बाटली घेतली पाजलंय पण काय कळना. पिशवी तिकडे बाहेर ठेवली काय की नाही. औषध बी हाय आणलं या, मिक्सिंगचं पण औषध आणलं या, अँटीबायोटिक तसलं होतं. पैसे चार रुपये ठेवलं होतं, काय करायचं? काय झालं? हां उठ यो. लय आगाव झाली अनुजा बी, काय ऐकायलाच घेत नाही. लय हट्टीपणा एकदा केला म्हणजे केलाच. तिला आता औषध पाजलं नाही, संध्याकाळचं औषध पाजावं म्हणते आता.